शेतकऱ्यांना गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार या संदर्भात शेतकऱ्यांना मोफत गाळ देण्याचा शासन निर्णय असतानाही शिंगणापूर ग्रामपंचायत प्रशासन शेतकऱ्यांना वेठीस धरून 200 रुपये प्रतिब्रास शेतकऱ्यांकडून ग्रामपंचायत आकारणी करत असून शेतकऱ्यांनी विरोध केल्यानंतर प्रतिब्रास 100 रुपये आकारणी सुरू केली. परंतु शिंगणापूरचे सामाजिक कार्यकर्ते वीरभद्र कावडे, अतुल करचे, सुनील ठोंबरे, सोमनाथ काटकर, अनिल करचे यांनी सदर गाळ 50 रुपये प्रतिब्रास आकारणी करून शेतकऱ्यांना त्यांच्या शिवारात देण्यात यावा या मागणीसाठी गेल्या काही दिवसापूर्वी माण तहसीलदार कार्यालयासमोर उपोषण केले होते. त्यावेळी गटविकास अधिकाऱ्यांनी गाळ स्थगित करण्याबाबतचे आदेश ग्रामपंचायत प्रशासनाला दिले होते. चैत्र यात्रा संपल्यानंतर शेतकऱ्यांना शेतात मोफत गाळ मिळावा यासाठी त्यांनी 16 एप्रिल रोजी उपोषण ग्रामपंचायत कार्यालयासमोर सुरू केले होते. त्यावर ग्रामपंचायत प्रशासनाने चर्चा करून उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी मान पंचायत समितीचे प्रभारी गटविकास अधिकारी चंद्रकांत खाडे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांशी चर्चा करून मध्यस्थी करून शेतकऱ्यांना सकस आहारातील गाळ प्रतिब्रास 60 रुपये प्रमाणे देण्यात येईल असे घोषित केले. दरम्यान उपोषणकर्त्यांनी परस्पर चर्चा करून तसेच मनाचा मोठेपणा दाखवून प्रतिब्रास 60 रुपये प्रमाणे आकारणी करण्याचे मान्य केले. शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ अनघा दीपक बडवे यांच्या हस्ते लेखी स्वरूपात पत्र घेऊन उपोषण स्थगित करण्यात आले. शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याबद्दल उपोषणकर्ते वीरभद्र कावडे यांच्यासह सहकाऱ्यांनी ग्रामपंचायत प्रशासनाचे आभार मानले. दरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलताना वीरभद्र कावडे म्हणाले की शेतकऱ्यांना मोफत गाळ देण्यासंदर्भात शासन निर्णय असतानाही तसेच शेतकऱ्यांचा विरोध असतानाही ग्रामपंचायत प्रशासन प्रतिब्रास 100 रुपये आकारणी करत होती. माण तालुक्यात उन्हाची तीव्रता बिकट असून शेतकऱ्यांना अनेक अडचणी आहेत. या अडचणीतही शेतकऱ्यांकडून प्रतिब्रास 100 रुपये आकारणी सुरू होती. शेतकऱ्यांवर अन्याय होत असल्याने माझ्यासह सहकाऱ्यांनी प्रतिब्रास 50 रुपये आकारणी करावी या मागणीसाठी आमरण उपोषण केले. अखेर दुसऱ्या दिवशी ग्रामपंचायत प्रशासनाने प्रभारी गटविकास अधिकारी चंद्रकांत खाडे यांच्या मध्यस्थीने 60 रुपये प्रतिब्रास आकारणी केल्याने उपोषण स्थगित केले आहे.
केलेल्या मागणीप्रमाणे गाळ संदर्भात आम्ही ग्रामपंचायतीकडे मोफत गाळ्याची मागणी केली होती. ग्रामपंचायतीने 100 रुपयावर ग्रामपंचायतीचं मत होतं, पण ग्रामपंचायतीने मोठेपणा करून आणि आमच्या विनंतीला मान देऊन 60 रुपये याप्रमाणे केलेले आहे. प्रतिब्रास 60 रुपये केलेले आहे. त्याबद्दल शिंगणापूर ग्रामपंचायत सरपंच, त्यांचे पदाधिकारी, ग्रामसेवक बापू, BDO साहेब व त्यांचे आलेले सहकारी ग्रामसेवकांना व गावातील सर्व लोकांचे आणि आम्हाला ज्या लोकांनी पाठिंबा दिला तसेच पोलीस स्टेशनचे आपले प्रभारी त्या सर्वांचेच आम्ही आभार मानतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.